आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आम्हाला शिकवण आहे की हिंदुत्वाकडे जो बोट करेल ते बोट तोडलं पाहिजे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची आम्हाला शिकवण आहे की साधू संतांविषयी जर कोणी चुकीचं वागत असेल, कोणी चुकीचं बोलत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. ज्यांना पूजनीय महाराजांच्या कार्याविषयी माहीत नाहीये त्यांनी त्यांच्याविषयी बोलू नये. खरं तर हिंदू धर्मातून जोर जबरदस्तीनं ज्यांची आतापर्यंत धर्मांतरण करण्यात आली आहे त्या प्रत्येकाला हिंदू धर्मात पुन्हा समावेश देण्याचं काम जर प्रखरतेने कोणी केलं असेल देशभरात तर त्यामध्ये अग्रगण्य असे पूजनीय नरेंद्राचार्य महाराज आहेत. खरं तर विजय वडेट्टीवारांचा देखील एकदा आपण पार्श्वभूमी तपासली पाहिजे. कदाचित त्यांनी हिंदुत्व किंवा हिंदू धर्म सोडला असावा, त्यामुळेच ते असं काहीतरी बरळत आहेत. पण देवाने त्यांना सद्बुद्धी द्यावी. जे खळांचे व्यंकटी सांडू त्या सत्कर्मी रती वाढो. त्यांची खळबुद्धी, त्यांची जी काही दुर्बुद्धी आहे ती सुबुद्धी व्हावी व त्यांनी तात्काळ पूजनीय महाराजांची माफी मागावी व याविषयीचा आत्मक्लेश व्यक्त करावा. अन्यथा शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना ते ज्या ठिकाणी दिसतील त्या ठिकाणी त्यांना काळं फासेल. मात्र होणाऱ्या परिणामांना त्यांना सामोरं जावं लागेल. शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना आणि शिवसेना पक्ष कुठल्याही साधू संतांविषयीचा अपशब्द, एकेरी वाक्य किंवा त्यांच्याकडे केलेलं बोट सहन करणार नाही, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. त्यामुळं विजय वडेट्टीवार यांना माझा थेट सूचना वजा इशारा आहे की आपण सावध राहावं. कधीही आमची शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना आपणास कुठेही घाटू शकते आणि आपल्या तोंडाला काळं फासू शकते. जर याच्यातनं वाचायचं असेल तर आपण तात्काळ पूजनीय धर्मगुरू नरेंद्राचार्य महाराजांची माफी मागावी, कारण की आपल्या या वक्तव्यामुळं पूजनीय महाराजांसहित त्यांच्या लाखो अनुयायांसहित प्रत्येक हिंदुत्ववादी, सकळ सनातन धर्मासाठी, हिंदुत्वासाठी काम करणाऱ्या प्रत्येक भाविकाची भावना दुखावली गेली आहे. त्यामुळे माझा हा त्यांना सूचना वजा इशारा आहे.